Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वेळेगाव येथे आमदार निधीतून दहा लक्ष रुपयांच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्ता कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न. वाशिम येथून जवळच असलेल्या ग्राम वेळेगाव येथे आमदार श्याम खोडे यांच्या स्थानिक विकास निधीमधून पंचवीस पंधरा अंतर्गत दहा लक्ष रुपयाच्या सिमेंट रस्ता कॉन्क्रीट कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी भाजपाचे जिल्हा समन्वयक सुभाष नानवटे, भाजपाचे तालुकाध्यक्ष एकनाथ पाटील कड, भाजपाचे गजानन पाटोळे, सरपंच प्रवीण पट्टेबहादूर यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी या उद्घाटन सोहळ्याला भाजपाचे राहुल शिंदे, गोपाल गोटे, कार्यक्रमाचे आयोजक बूथ प्रमुख अनिल वाकुडकर, पंचायत समिती माजी सदस्य उत्तमराव पायघन यांच्यासह वेळेगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित होते. Samatashahi news, Washim, Pravin Pattebahadur.